महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी शिकावे, विशेषतः तरुणांनी उच्च शिक्षण घेऊन आपले भविष्य घडवावे यासाठी सरकारकडून वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. त्यामधलाच एक प्रयत्न म्हणजे छत्रपती शाहू महाराज योजना. या योजनेविषयी आपण माहिती पाहणार आहोत. राजर्षी छत्रपती शाहू महाराज ही योजना महाराष्ट्र शासनाकडून राबवली जाते. यामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क स्वरूपात शिष्यवृत्ती दिली जाते. म्हणजे विद्यार्थ्यांना पदवी व पदवीधर स्तरावर आर्थिक सहाय्य करण्याच्या दृष्टिकोनातून त्याने ज्या वि कोर्सला ॲडमिशन घेतले आहे त्याचे शिक्षण शुल्क आणि तो जर विद्यार्थी वसतिगृहात राहत असेल तर वसतिगृह फी असे एकूण खर्च मिळून शिष्यवृत्ती दिली जाते.
शाहू शिष्यवृत्ती ही कोल्हापूर संस्थानचे राजे शाहू महाराज यांच्या नावाने दिली जाते. शाहू महाराज यांनी केलेल्या सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील कार्याला सन्मानित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून त्यांच्या नावाने शिष्यवृत्ती दिली जाते. प्राथमिक शिक्षणाचे महत्त्व ओळखून छत्रपती शाहू महाराजांनी समाजातील सर्व घटकातील मुलांना शिक्षण घेता यावे यासाठी प्राथमिक शिक्षण आपल्या संस्थानामध्ये मोफत व सक्तीचे करण्याचा आदेश दिला. फक्त आदेश देऊन राजे थांबले नाहीत, तर जे पालक आपल्या मुलांना शाळेत घालणार नाहीत त्यांच्याकडून दंड म्हणून काही रक्कम वसूल करण्याचाही आदेश दिला. स्त्रीवर्गाचे सक्षमीकरण करावयाचे असल्यास त्यांना शिक्षित करणे गरजेचं आहे हे ओळखून शाहूराजांनी स्त्री शिक्षणासाठी पुढाकार घेतला व स्त्रियांनी शिकावे यासाठी त्यांना प्रोत्साहन दिले. शाहू राजांच्या काळात खेड्यापाड्यामध्ये प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना कोल्हापूर शहरामध्ये येणं आवश्यक होतं. त्या दृष्टिकोनातून या विद्यार्थ्यांना राहण्याची सोय व्हावी यासाठी शाहूराजांनी कोल्हापूरमध्ये विविध वसतिगृहे निर्माण केली. विविध जातीच्या लो विद्यार्थ्यांना शिकता यावे यासाठी त्यांनी विविध जातीची वसतिगृह निर्माण केली. यामध्ये आजही सर्वच वसतिगृहे अस्तित्वात आहेत. यामध्ये लिंगायत वसतिगृह, मुस्लिम बोर्डिंग, मराठा बोर्डिंग इत्यादी उदाहरणादाखल देता येतील. प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत करताना शाहूराजांनी उच्च शिक्षणालाही प्राधान्य दिले. त्या अनुषंगाने त्यांनी शिष्यवृत्तीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन दिले. अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी परदेशी शिक्षणासाठीही शिष्यवृत्त्या जाहीर केल्या. त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये राजाराम महाविद्यालयाची स्थापना केली. छत्रपती शाहू शिष्यवृत्तीचा विद्यार्थ्यांना लाभ देताना या पाठीमागे नेमकं उद्दिष्ट काय आहे, ध्येय काय आहे व शासनाची नेमकी भूमिका काय आहे हे आपण पाहूयात.
छत्रपती शाहू योजनेचा पहिला उद्देश म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना समान संधी मिळवून देणे. विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व मागासवर्गीय वर्गातील विद्यार्थ्यांना आर्थिक दृष्टिकोनातून समान संधीचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे त्यांना आर्थिक दृष्टिकोनातून लाभ देऊन शिक्षणाची समान संधी उपलब्ध करून देणे हा उद्देश ह्या योजनेपाठीमागचा दिसतो. शाहू शिष्यवृत्ती योजनेचा दुसरा उद्देश म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थी व मागासवर्गीय विद्यार्थी यांना शिक्षण देणे, त्यांना शिक्षण देऊन त्यांचा जीवनाचा दर्जा सुधारणे, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे व त्यांचे राहणीमान सुधारणे, त्या अनुषंगाने त्यांना सामाजिक न्याय प्राप्त करून देणे हा असतो. छत्रपती शाहू शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याने खालील पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. यामध्ये प्रथम तो विद्यार्थी महाराष्ट्राचा कायमस्वरूपी रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याने मान्यताप्राप्त शासकीय संस्थेत प्रवेश घेतलेला असावा व तो शिष्यवृत्तीसाठी पात्र असावा. त्याचबरोबर त्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी असावे. ही सर्व पात्रता पूर्ण केलेला विद्यार्थीच शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरू शकतो. शाहू शिष्यवृत्तीसाठी अर्ज करायचा असल्यास आवश्यक असणारी कागदपत्रे खालीलप्रमाणे: जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, रहिवाशी दाखला, त्याचबरोबर त्याचे आधार कार्ड, त्यानंतर गुणपत्रक, शाळेचे दाखला, त्यानंतर त्याचे बँक पासबुक आणि त्याचे स्वतःचे शपथपत्र ही कागदपत्रे विद्यार्थ्याकडे असणे आवश्यक आहे. यानंतर या शिष्यवृत्तीचा लाभ विद्यार्थ्यांना कसा मिळतो हे आपण पाहू. शिष्यवृत्तीचा लाभ विद्यार्थ्यांना देताना विद्यार्थ्याने ज्या कोर्ससाठी ॲडमिशन घेतले आहे त्या कोर्सचे एकूण शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क, त्याचबरोबर विद्यार्थी जर वसतिगृहात राहत असेल तर ती वसतिगृह फी असे मिळून ते सर्व खर्च शिष्यवृत्ती स्वरूपात विद्यार्थ्याला दिला जातो. शिष्यवृत्ती रक्कम ही विद्यार्थ्याला विद्यार्थ्याच्या बँक खात्यावर महाडीबीटी प्रणालीद्वारे अदा केली जाते. सदर शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करावा हे आपण पाहू. त्यासाठी सर्वप्रथम Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in ह्या अधिकृत संकेतस्थळावर जावे व नवीन युजर नोंदणी करावी. त्यानंतर पोस्ट मॅट्रिक Scholarship हा विभाग निवडावा निवडावा आणि त्यामध्ये सर्व माहिती अचूक भरावी. आप आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी व सर्व अर्ज सबमिट केल्यानंतर त्याची प्रिंटआउट घ्यावी.
अशा प्रकारे राजर्षी शाहू शिष्यवृत्ती योजनेची आपण सर्व माहिती घेतलेली आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थी व मागासवर्गीय विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा व आपले शिक्षण पूर्ण करावे.